sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात बांबू शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. येथील बांबू उच्च प्रतीचा असून राज्यासहित कर्नाटक, गुजरात या राज्यात सुद्धा विक्रीसाठी पाठविला जातो. या बांबूपासून अगरबत्तीच्या काड्या निर्मितीसाठी सर्वाधिक वापर होतो. sindhudurg जिल्ह्यात पावसाचा हंगाम सुरू झाला असून शेतकरी वर्गाकडून बांबू लागवड सुरू करण्यात आली आहे. कमी श्रमातून लाखो रुपयांचे आर्थिक उत्पन्न बांबू शेतीतून मिळते. त्यामुळे आजची युवा पिढी सुद्धा बांबू शेतीकडे वळाल्याचे पाहायला मिळत आहे.
बांबूकाठी ही मी आज साधारण माझी पस्तीस एकर जमीन आहे, तर पस्तीस एकरमध्ये मी अडीच हजारपेक्षा जास्ती बांबूकाठीची लागवड केली आहे. आणि बांबूकाठी हे एक हिरवं शेतकऱ्याचे हिरवं सोनं आहे आणि ते चांगलं उत्पन्न देतं, लाखोने उत्पन्न मिळतं. आपण काजू लागवड करतो, भात शेती लागवड करतो, भात शेती आणि काजू बरोबर पर्यायी उत्पन्न आणि शंभर टक्के हमखास उत्पन्न देणारं म्हणजे बांबूकाठी म्हणजे आपलं एक हिरवं शेतकऱ्याचं हिरवं सोनं आहे.
अ, बांबूचा वापर कशासाठी केला जातो प्रामुख्याने?
बांबूचा वापर हा साधारण टोपली वगैरे, टोपली किंवा बिल्डरसाठी, मंडपसाठी. शेत आपल्या कोल्हापूर नाशिकला बांबू काठी मिळत नाही, मग तिथे कुठलेच जंगल नाही, मग त्या ठिकाणी शेतात वापरला जातो. टोमॅटोसाठी, कांद्यासाठी, द्राक्षाच्या मंडपसाठी असा बांबूचा उपयोग हा प्रत्येक गोष्टीला वापर हो होतो.
अ, कुठल्या हंगामात शक्यतो बांबू काठीची लागवड करतात?
बांबू काठीची ही साधारण जू जूनमध्ये, जूनच्या पहिल्या आठवड्यापासून जुलैच्या एक दहा तारीखपर्यंत बांबू काठीची लागवड करायला हरकत नाही. फक्त लागवड करते वेळी त्यांना थोडंसं शेणखत वगैरे टाकलं तर चांगलं उत्पन्न मिळतं. आणि जर बांबू काठी जर बांबू काठीचे कोणाला कंदे पाहिजे असतील तरीही सुद्धा माझ्याकडे चांगल्या प्रतीचे उपलब्ध आहेत. शेतकरी रमेश रामचंद्र कदम, मुक्काम पोस्ट कसाल, तालुका कुडाळ, चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट दोन हजार पाच.
तुमचं नाव?
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.